या जेवायला काय बनवलंय ग? जेवायला आज काय बनवलंय?
मस्त असं चमचमीत बटाटो आणि वांग्याचं कालवण बनवलंय आज मी, भाकरी आणि भात.
जिंदगी चालली माझी बटाट्यावर आणि वांग्यावर, बटाट्यावर आणि वांग्यावर. ते बटाटून वांग, बटाटून वांग. हट! काय ग, डॉक्टरकडे गेली होती का तू आज? डॉक्टरनं काय सांगितलं तुला?
हो, मला सांगितलं अं, तुम्हाला आराम करायची गरज आहे, त्याच्यामुळे जरा फिरायला जावा. ॲसलवड ते आले फंटाकी बिंटा काय असतं नाही का तिकडं, आणि अजून राणीची बाग अशा ठिकाणी फिरायला जावं, तुम्हाला बरं वाटेल. जाऊया का? काय म्हणता?
काय?
जाऊया का आपण फिरायला? बरं वाटेल मला.
आपण डॉक्टर चेंज करू.
No, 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 no.
Hello hello सासरे बुवा. अहो काय झालंय? काय नाही प्रॉब्लेम. कालच्या नाव जेवण झाले अजिबात. अहो कायच तर नाही बोललो मी तिला, काय केलं नाही. फक्त एवढंच काल मी तिला म्हणलं भांडी आणि कपडे मी धुणार नाही म्हणून. अहो कालच्यानं पाणी सुद्धा तिने घेतलं नाही अजून. तुम्ही जरा समजून सांगा ना तिला, सांगा ना जरा. जरा तुम्ही जरा बोलून जरा तिला समजून सांगा ना जरा. थांबा ना एक मिनिट. हॅलो.